की. आजच्या या अतिशय सुंदर अशा नाभिक समाजाच्या महामेळाव्यासाठी उपस्थित असलेले शिवसेनेचे जिल्हाप्रमुख आदरणीय रावसाहेब पाटील, शिवसेनेचे प्रवक्ते आदरणीय प्रदीपजी देसले, आपले शिवसेनेचे सहसंपर्क प्रमुख आदरणीय भैयासाहेब पाटील, उपजिल्हा प्रमुख किशोर बारावकर, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती गणेश बापू, तालुका प्रमुख सुनील आबा, भुरा आप्पा, भडगावच्या आपल्या समाजाचे अध्यक्ष आदरणीय संजू भाऊ, गोविंद महाराज, आपले पाचोरा आणि भडगाव तालुक्यातील आपल्या समाजाचे सर्व सन्मान्य अध्यक्ष, उपाध्यक्ष, त्यांचे सर्व सहकारी, शिवसेनेचे सर्व सन्मान्य पदाधिकारी, लोकप्रतिनिधी, पदम बापू, वसंत जिबू, समाधान बापू, अजून कोण कोण आहे? युवा सेनेचे जितू भाऊ, लखीचंद भाऊ आणि ज्यांनी प्रचंड अशी मेहनत घेऊन आपल्या प्रत्येकाला संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, असा तुमचा माझा सगळ्यांचा लाडका सचिन वखरे, त्याच्या समवेत ज्यांनी ज्यांनी प्रचंड मेहनत घेऊन आपल्याला सगळ्यांना या ठिकाणी आणण्याचा प्रयत्न केला, असे सर्व समाजाचे पदाधिकारी आणि समोर मोठ्या संख्येने उपस्थित असलेले सर्व बंधू भगिनी आणि तरुण मित्रांनो, पहिल्यांदा मी तुमचे सगळ्यांचे मनापासून आभार मानतो, आपल्याला धन्यवाद देतो की तुम्ही खरोखर शब्द पाळणारे आहे हे आजच्या ह्या चित्रावरून मला लक्षात आलं. हे तुमच्याकरता सांगितलं नाही, मी यांच्याकरता सांगितलं, कारण मी संत सेना महाराजांच्या पुण्यतिथीच्या दिवशी ज्या ज्या ठिकाणी गेलो त्या त्या ठिकाणी सगळ्यांना असं आमंत्रण दिलं की तुम्ही तर याच, पण तुमच्या सोबत आमच्या माता भगिनींनाही आणा आणि घराला कुलूप लावून या. आज सगळ्या माता भगिनींना आपण सोबत घेऊन आले, तो शब्द पाळला, म्हणून तुमचे सगळ्यांचे मनापासून आभार.
बांधवांनो, आज आमच्या प्रदीप भाऊंनी इथे बसलेल्या 90% समाजाला आपल्या समाजाचाच इतिहास माहीत नसेल एवढा मोठा इतिहास मला वाटतं आपल्याला सगळ्यांना या ठिकाणी सांगितलं. अर्थात ते इतिहासकारच आहे. ज्या ज्या समाजाची मीटिंग असेल, सभा असेल, त्या समाजाला इतकं प्रबोधन करता की तेही चकित होता की बरं झालं या भाऊला बोलायला लावलं, आम्हालाही काहीतरी कळलं. आणि म्हणून प्रत्येक समाजाचं प्रबोधन करण्याचं काम आपले प्रदीप भाऊ करतात की ज्याची खऱ्या अर्थाने आजच्या या धावत्या युगामध्ये अत्यंत गरजेचं आहे. की कदाचित जुन्या सगळ्यांना माहिती आहे की नेमका समाज आपले संत शिरोमणी सेना महाराज काय आहे, पण खऱ्या अर्थाने या तरुण पिढीला हे सगळं माहिती व्हावं आणि म्हणून आपण एक चांगल्या उद्देशाने बांधवांनो हा विषय या ठिकाणी केलेला आहे. मला आज बांधवांनो आपल्या सगळ्यांच्या बाबतीत एक अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी सांगितलं. प्रदीप भाऊंनी एक उदाहरण दिलं की एक हबीब सारखा माणूस आला आणि आमचा व्यवसाय चोरून नेला. आणि म्हणून ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून मी रावसाहेब जिबूंना सांगेल की जिबू, तुम्ही जे म्हटले होते की वाटीभर पाणी सदा आबादानी, हे 10 वरीस पहिले होतं. आता 10 वर्षानंतर प्रॉब्लेम असा झालाय की वाटीभर पाणी सदा तानातानी. याला कारण असं आहे की हे हबीब सारखे काही महाराष्ट्रात उतरले आणि आमच्या समाज बांधवांची सगळ्यांचीच तानातानी आहे असं मी म्हणणार नाही, पण बऱ्याच लोकांची तानातानी आहे. याचं एकमेव कारण की यांनी जो या समाजामध्ये काही लोकांनी अतिक्रमण केलेलं आहे आणि ते अतिक्रमण कशाच्या जीवावर केलंय तर ते फक्त पैशांच्या जीवावर केलंय. आणि म्हणून बांधवांनो, माझी आपल्याला या निमित्तानं विनंती आहे की ठीक आहे, इन्व्हेस्टर अनेक असतील, मग ते हबीब असेल किंवा आणखी फबीब असेल, पण त्याच्या दुकानावर काम करणारा जो आहे तो मला असं वाटतं की तो फक्त नाभिक आहे. जर नाभिकने ठरवलं की मी असा कोणत्याच हबीबच्या दुकानावर पाय ठेवणार नाही, तर असे कितीही आले तर मला वाटतं त्यांचं दुकान चालू शकणार नाही. आणि म्हणून माझी बांधवांनो या निमित्तानं विनंती आहे की आता प्रदीप दादांनी सांगितलं की आपलं नाभिक समाजाचं महामंडळ या ठिकाणी स्थापन झालं.
त्या महामंडळ स्थापन झालं म्हणजे त्या महामंडळामध्ये एक चांगल्या पद्धतीची आर्थिक नियोजन झालं आणि म्हणून व्यवसायासाठी आम्हाला या महामंडळाकडून दोन पैसा कमी व्याज दरामध्ये किंवा डायरेक्ट बिना व्याजाचा मिळेल का, तो जर का आमच्या दुकानासाठी मिळाला आणि मग म्हणून हा आर्थिक ज्याच्याकडे व्यवस्था आहे तो जो आमच्यावर मात करण्याचा प्रयत्न करतोय तो आम्हाला कुठेतरी थांबवता येईल का, हा प्रयत्न जर का आपण या ठिकाणी केला तर मला वाटतं एक चांगल्या पद्धतीचा विषय बांधवांनो या ठिकाणी होऊ शकतोय. माझी तर दुसरी विनंती सगळ्या माता भगिनींना की आपण जर का आज पाहिलं तर सगळ्या माता भगिनी.